तर चला, ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्यांनी प्लीज कमेंट करा की त्या कमेंटमुळे मला समजेल तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे आणि मला तुमचे ऋण व्यक्त करता येतील, तुमचे आभार मानता येतील. म्हणून माझ्या चॅनलवरती एक कमेंट खूप महत्त्वाची आहे. आणि ज्यांनी आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं आहे त्यांचे मनापासून धन्यवाद आणि जे कोणी करणार आहेत त्यांचंही खूप खूप धन्यवाद. तर चला करूया सुरुवात आपण आपल्या व्हिडिओला. तर जोडी सासू सुनेची या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आपण आलो शेतामध्ये आणि मी तोडते भेंडी. तर चला, तर हे बघा आपल्याला किती भेंडी सापडली आणि स्वतःची घरची असल्यावर ताजी ताजी खायला पण मूड येतो ना. तर आता हे बघा, आता ही मोठी मोठी आहे, जरा लवकर लक्ष दिलं नाही त्याच्यामुळं मोठी झाली. आणि गवारसुद्धा तोडायला आली आहे बघा. पण गवार काय मी आज तोडत नाही, आता पाहू उद्या तोडणार, कारण आता दिवस गेला आहे, मला पाखरं हाणायचे आहेत. तर गवारीला पण शेंगा आहेत. तर आता थोड्या शेवग्याच्या शेंगा घेऊ आणि जाऊ घरी. शेवग्याचं झाड दिसलं आणि अशा हाताने तोडायसारख्या जर शेंगा दिसल्या तर किती आनंद होतो ना. हा, कसलंच कष्ट नाही आहे त्याला पाडण्याचं, काय नाही, अगदी हाताने तोडायला येतात शेंगा. बघा छान आहेत का शेंगा आमच्या. बघा कसं शेंगा आहेत मोठे मोठे, अगदी 2-3 असल्या तर भाजी होती. तर एवढ्या 4 झाल्या, माझी एक भाजी होणार या 4 शेंगांमध्ये, भरपूर झाल्या मला. या तर बघा अगदी जमिनीलाच टेकल्यात, खाली बसून तोडाव्यात अशा. आहे का नाही शेताकडं मजा. वरती लय निब्बर व्हायला लागले आता. तर हे बघा घरी खाण्यापुरती तंबाटी, वांगी, मिरच्या कशा लावलेल्या आहेत. वांग्याला पण कुठं मुडं मस्त वांग धरलेलं आहे आणि मिरच्याला पण मिरच्या लागल्यात कवळ्या.
तर ही बघा किती कवळी वांगी मस्त सापडलेत मला. तर ही वांगी मी घेतलेत तोडून आता घरी. आणि अजून इकडं झाडं आहेत, याला सुद्धा वांगी आहेत, पण आपल्याला काही एवढी लागणार नाही, त्यामुळं आपण काही जास्त तोडत नाही. तर कशी आहे अगदी तोडलेली वांगी ताजी ताजी खायला छान आहे ना. टमाटे पण सुद्धा बघा कसे मस्त पिकलेत, हे का. टमाटे नको आता, टमाटे मी कालच नेलेत, पण आता फक्त मी एवढी वांगी नेणार आहेत. खूपच छान होतील कवळी कवळी वांगी, ताजी ताजी. आणि शेवग्याच्या शेंगा पण ताज्या, भेंडी ताजी. तर चला आता आपल्याला गायला कापायचंय गवत. आता तेवढं गवत घेऊन मी जाणार घरी. पाखरांनी तिकडं माझी बाजरी खाल्ली, तोपर्यंत मी इकडं हे करेस तवर. तर आपल्याला अजून एक घ्यायचंय हा कढीपत्ता आणि इथं आहे तो गवती चहा. हा चहामध्ये टाकला ना खूप मस्त वास येतो आणि आयुर्वेदिक आहे. हा जर गुळाच्या चहामध्ये जर टाकला ना तर लईच भन्नाट चहा होतो बघा. तर चला आता मी ना हा गवती चहा घेते. तर हे पहा गवती चहा आपला खूपच भारी आहे, अगदी गुळाचा चहा करून प्यायला एकदम मस्त.
आज हनुमान जयंती, तर हनुमंतरायांच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज एखादा अभंग तर झालाच पाहिजे, तर करूया प्रयत्न. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, दिव्य तुझी राम भक्ती दिव्य तुझी काया, बालपणी गेलासी तो सूर्याला धराया, हा धरती ही धरणी थरथरले आसमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. लक्ष्मणासी आले मूर्छा लागून या बाण, द्रोणागिरीसाठी केले केले रे उड्डाण, हे तळहातावर घेऊनी आला पंचप्राण, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. हे सीतामाई शोधासाठी गेलासे तो लंका, तिथे रामनामाचा तो वाजविलासी डंका रे डंका. दैत्य खवळले सारे परी हसले विभीषण. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. हार तुला नवरत्नाचा जानकीने घातला, पाहिलेसी फोडून मोती राम कुठे आतला. उघडून आपली छाती दाविलेसी प्रभू भगवान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. आले किती गेले किती संपले रे फरारा, परी तुझ्या नामाचा अजूनी आहे रे दरारा. धावत ये लवकरी आम्ही झालो रे हैराण. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. हनुमान जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. काही चुकलं असेल तर माफ करा. मी मोडक्या तोडक्या आवाजात गाण्याचा प्रयत्न केला. तर असो, चला.
हे बघा आपल्या शेतातली तुळस. आता वावर रिकामं झालं की ती नांगरटीत जाईल, म्हणून मी तिची पानं खुडून घेते. आपल्याला धूप बनवायची आहे, त्या धूपमध्ये घालण्यासाठी मी हे तुळस घेते. बघा याला किती छान मंजुळा आलेत, पानं पण भरपूर आहेत. आपण धूपकांडीमध्ये तुळस घालणार आहे. आणि ही कृष्ण तुळस आहे. हे बघा, ही लाल लाल. इथं वावरात ना लय बिया पडत्यात आणि उगवत्यात परत. खूप मस्त आहे, वास पण एकदम छान आहे. हे आपल्याला धूपकांडीमध्ये घालायचे म्हणून मी घेतली. आता आता हे नाही घेत. आता याला मंजुळा बिया पण आल्यात बघा.
मस्त बिया आहेत बारीक बारीक, उगवतील परत. चला आता मी निघते घरी, कारण आपल्याला आता गेल्याबरोबर गाईची धार काढायची आणि नंतर घरी जायचे जाता जाताच.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा आणि एक छानशी कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.